त्याच्यामध्ये जर खाल्याची जर एनरोलमेंटच महसूलमध्ये नसेल तर मग ते कृषी त्याच्यावर काय करणार आहे? पहिले पहिले ती एनरोलमेंट करता येते का ती एकदा महसूल विभागाशी चर्चा करू. एकदा एनरोलमेंट झाली की मग त्यानंतर कृषी विभाग पंचनामे करेल, त्यानंतर मग पुढे अर्थ विभागातून त्याला मदत मिळेल. त्यामुळे पहिली चर्चा महसूल विभागाशी करावी लागेल. महसूल विभागाशी चर्चा करून हा निर्णय घेऊ. 100% प्रयत्न करू. जर पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी अशा प्रकारचा प्रस्ताव शासनाला पाठवलेला असेल, त्यामध्ये अडचणी काय ते पाहून घेऊ आणि अडचणी नसतील तर आम्ही जितडा विलेज म्हणून डिक्लेअर करायला आम्हाला काहीही अडचण येणार नाही. जर ज्याच्यामधून मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट होणार असेल तर तो देशाच्या या सर्व घडामोडीमध्ये किंवा तुमच्या येणाऱ्या परकीय चलनामध्ये जर त्याचा फार फार मोठा जर बेनिफिट होणार असेल तर आम्ही त्या दृष्टीने विचार करू. नंबर 1. नंबर 2, तुम्ही ज्या खारपाणी क्षेत्रामध्ये जे काही बोलत होता तो खारपट्ट्याच्या क्षेत्रामध्ये मी महसूल विभागाशी चर्चा करून, महसूल, कृषी आणि अर्थ विभागाशी चर्चा करून त्या संदर्भात निर्णय घेऊ. ठीक आहे ना, चौकशी घेऊन, माहिती घेऊन आणि मी आपल्याला म्हणजे चौकशी करण्याची गरज पडली तर आम्ही चौकशी पण करू. आमचे म्हणणं तेच आहे की नवीन टेक्निक आता AI टेक्निकच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी एक नवीन टेक्निक आलेला आहे आणि त्याचा विनियोग शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त स्वरूपात करावा आणि राज्य सरकारने त्यासाठी काही सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असं या ठिकाणी राज्य शासनाचं स्वतःचं मत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री सन्माननीय अजितदादा पवार हे ज्यावेळेस अर्थसंकल्प मांडतील त्यावेळेस त्या अर्थसंकल्पामध्ये AI टेक्निकसाठी काही तरतूद करण्याच्या संदर्भामध्ये त्यांनी आमची मिटिंग घेतली होती आणि त्या संदर्भात ते निर्णय घेण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. तर ते दादांना आम्ही सर्वजण विनंती करणार आहोत की AI टेक्निकसाठी विशेष या ठिकाणी निधी उपलब्ध व्हावा. कुठल्याही गोष्टीचा कुठल्याही उत्पादनाला निर्यात केली त्याला हमी भाव नसतो. हमी भाव हा MSP हे केंद्रामध्ये उत्पादित केलेल्या मालावर असते. एक्सपोर्ट केल्यानंतर त्याचे भाव कमी होतात किंवा जास्त होतात, ते डिपेंड्स म्हणजे डिमांड आणि सप्लायवरती अवलंबून असतं. त्यामुळे ते डिमांड सप्लाय काय असेल त्याच्यावरती ते ठरेल. ठीक आहे, आयात कर वाढविण्यासंदर्भामध्ये आम्ही केंद्र सरकारला सूचित करणार आहोत. शेतकऱ्यांनी या संदर्भात शेतकऱ्यांनी त्या गोष्टी मांडलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये एक्सपोर्ट झालेला आंब्याचा OTP हा शेतकऱ्यांच्या डायरेक्ट नावावर या ठिकाणी यावा अशी त्यांची मागणी आहे. तर ते मागणी असते, त्यामुळे त्या संदर्भात आम्ही शासन विचाराधीन आहे. शेतकऱ्यांनी अनेक सूचना केलेल्या आहेत.
आंबा, काजू, भात, फणस, नारळ, सुपारी अशा वेगवेगळ्या उत्पादनाच्या संदर्भामध्ये जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्न शेतकऱ्यांनी अतिशय मनसोक्तपणे या ठिकाणी मांडलेत. त्यामध्ये येणाऱ्या अडचणीच्या संदर्भात त्यांनी चर्चा केली, उहापोह केलेला आहे. त्या चर्चेवरती सन्माननीय आयुक्त माझ्याबरोबर होते आहेत आणि त्या संदर्भात आम्ही 2-3 दिवसामध्ये सन्माननीय सेक्रेटरी आणि आमच्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर बसून त्यामध्ये ज्या ज्या शक्य लवकर बदल करण्यासारखे आहेत ते तात्काळ बदल करू आणि ज्यामध्ये धोरणात्मक निर्णय घ्यायचा आहेत त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर चर्चा करून निर्णय घेऊ. पणन विभागाकडे तो भाग असल्यामुळे त्या संदर्भात मी जास्त भाष्य करू इच्छित नाही, परंतु पणन मंत्री त्या संदर्भात आपल्याला खुलासा करतील. मला असं पणन मंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ऑलरेडी आपली खरेदी सुरू आहे, काही ठिकाणी काही अडचणीमुळे खरेदी थांबलेली आहे, पण ते सर्व सोयाबीन खरेदी करू असा त्यांचा या ठिकाणी मला निरोप आहे.